नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 2024, शहरातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. 1 कोटी लोकांना घरे देण्याची सीतारामन यांच्याकडून घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पात त्यांनी शहरात राहणाऱ्या नागरिकांसाठी दिलासादायक घोषणा केली आहे. शहरातील 1 कोटी गरीब नागरिकांना घरे देण्यात येणार असून यासाठी 10 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे घराच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांची चिंता दूर होण्यास मदत होणार आहे. याबाबतची घोषणा करताना निर्मला सीतारामन म्हणाल्या की, पंतप्रधान आवास योजना अर्बन 2.0 अंतर्गत शहरातील 1 कोटी गरीब आणि सर्वसामान्य लोकांच्या घराची गरज पूर्ण करण्यासाठी 10 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात येत आहे. यामध्ये 5 वर्षात 2.2 लाख कोटी रुपयांच्या केंद्रीय सहायतेचाही समावेश असणार आहे, अशी माहिती सीतारामन यांनी दिली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांनी युवा वर्गांसाठी ही मोठी घोषणा केली आहे. देशातील टॉप कंपन्यांमध्ये युवकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे, ज्यातून दर महिना युवकांना 5000 रुपये मासिक भत्ता दिला जाणार आहे. हा मासिक भत्ता पंतप्रधान इंटर्नशिप योजनेअंतर्गत 12 महिन्यांपर्यंत असणार आहे. युवकांना 12 महिने कंपन्यात इंटर्नशिप मिळेल. पुढील 5 वर्षात देशातील टॉप कंपन्यांमध्ये 1 कोटी युवकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे, अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे. तर मंडळी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज शहरातील गरीब नागरिकांसाठी घराची घोषणा केली आहे. केंद्र सरकारकडून यापूर्वीपासून घरांसाठी महत्त्वपूर्ण योजना राबविली जात आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सरकार देशातील गरीब आणि दुर्बल आर्थिक घटकातील लोकांना स्वतःचे घर देते. या योजनेच्या माध्यमातून ज्यांना स्वतःचे घर नाही अशा लोकांना आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेद्वारे विधवा, अनुसूचित जाती जमाती म्हणजेच SC आणि ST लोकांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही घरांमध्ये पाण्याची कनेक्शन, शौचालये आणि वीज इत्यादी अनेक मूलभूत सुविधा असणार आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.